साहेब, दादासाहेब जे जे होते ते त्यांच्या परीने, त्यांच्या कर्तृत्वाने ते मोठे झाले. पण मी स्वतः एक सामान्य गृहिणी आहे. त्या त्या सामान्य गृहिणीचा एक गृहीत धरून कृपया आपण मला प्रश्न विचारावे, कारण दादासाहेब म्हणजे सर्वप्रथम तर मी दादासाहेबांचा विषय घेईन की त्यांचा संसार एकेरीने चालवण्याचं ते काम मी फक्त केलं आणि मी एक सेवक आहे, समाजसेवक मी म्हणणार नाही, कारण सेवा हा माझा स्थायी भाव आहे.
हे आई तुमचं खूप मोठं पण आहे हे. आईचं आईचं एक खूप मोठं पण आहे, नाहीतर नेतृत्वासाठी लोक
आणि मी काय सांगते की जे कोणी, माझं स्वतःच स्लोगन आहे, जे आहे ते आपल्या ठिकाणी ते आहे, माझं कर्म माझ्या साथ आहे. तर मी जे काम करते ते माझं कर्म जे आहे.
तुमचा आदर्श घेण्यालायक आहे हा. तुमचा आदर्श सगळ्या समाजाने घेतला पाहिजे. याही वयात तुम्ही आज धम्मध्वज यात्रेमध्ये तुम्ही संसदमध्ये आलेले आहे.
ते तुम्ही समजू शकता, कारण नाही, मी काय म्हणते की मला लहानपणापासून हे विपश्यना वगैरे तर आता झाली, परंतु लहानपणापासूनच मी बाबासाहेबांचे कट्टर अनुयायी आहे.
हो, बिलकुल.
आणि तथागत बुद्धाचं आणि बाबासाहेबांचं जेव्हापासून बाबासाहेबांनी दीक्षा दिली, तर तेव्हापासून मी धम्माचा प्रचार प्रसार लहानपणापासूनच करते. कारण लहानपणीच अगदी लहान लहान मुलं घेऊन तिसरीत असताना मी म्हणजे जवळपासच्या खेडोपाडी सभा राहायच्या, तर तिसरीत असताना दोन दोनची रांगा करून आम्ही जवळपासच्या खेड्याला जायचो. मग आम्हाला उशीर होत होता तेव्हा आमचे आईवडील मागून यायचे.
बरोबर.
तर ते हे जे बाबासाहेब आणि तथागत बुद्ध, म्हणजे माझ्या हृदयामध्ये बाबासाहेब, तर मला मी असं म्हणते की विपश्यनेमध्ये आता गर्भामध्ये असताना बाया विपश्यनाला येतात. मी तर म्हणते बाबासाहेब तेव्हा विपश्यना नव्हती.
नव्हती.
तर मी जन्माच्या पासूनच मला बाबासाहेब आणि माझे आई वडील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे असल्यामुळे लहानपणापासूनच तो संस्कार माझ्यावर पडला आणि त्याप्रमाणे जे काही मी तुम्हाला वाटते काम करते ते मी त्यामुळेच काम करते. आणि मी करते म्हणून काही विशेष नाही आहे, बाबासाहेब आहेत म्हणून मी आहे.
नाही, पण
बाबासाहेबाच्यामुळे मला दादासाहेब गवईसारखा पती मिळाला, हे माझं भाग्य आहे आणि त्यांनीच लग्नानंतर मला घडवलं.
पण ही ऊर्जा कुठून येते तुम्हाला? ह्याही वयात तुम्ही धावपळ करता, कार्यक्रम अटेंड करता.
ही ऊर्जा पॉझिटिव्ह थिंकिंग आणि विपश्यना. विपश्यना मी सततच करत राहते आणि गलती से भी किसी के बारे में निगेटिव आने नहीं देती. तो उससे क्या है कि मेरे ऊपर वो परिणाम होता है और थकना मुझे मालूम नहीं है. जेवण पण मी असंच काहीतरी करते आणि जे असेल ते आपलं राहण्याचा प्रयत्न करते. आणि साहेबांच्या नंतर म्हणजे एक वर्ष रडण्यात गेलं आणि ज्ञानज्योती भंतेजी माझे गुरु आहेत, तर त्यांच्याकडनं मी प्रवचन घेणार होती, मुलांची पण परवानगी घेतली, परंतु ज्ञानज्योती भंतेजींनी सांगितलं की अगं, तू शुभ्र वस्त्रामध्येच जास्त काम करू शकते. आणि मी भगवान बुद्धाचा जो कर्मसिद्धांत आहे, कारण आपल्याला जन्म हा मानवाचा जन्म मिळाला आणि चांगले कर्म हा मानव जन्मच करू शकतो.
बिलकुल, बिलकुल.
आणि माझे तर 84 वर्ष आता सुरू आहे. आता म्हणजे 85 मिळतात की नाही काय माहीत नाही. जर मिळाले तर मी
शंभरी गाठणार आहे तुम्ही.
100 समजा गाठली, मी काय करणार आहे?
बिलकुल.
चांगलेच कामं करणार ना.
चांगलेच काम, मग म्हणूनच चांगल्या कामासाठी तुम्ही 100 वर्षे पूर्ण करा.
तर मला तर असं वाटतं ना की मला तर कुठं मरावंसं वाटते, कारण की मानवाचा जन्म पुढचा मला माहीत नाही. पण ह्या जन्माचं सार्थक करण्यासाठी मी अक्षरशः रात्रंदिवस सेवा करण्याचा प्रयत्न करते. परंतु ते करते तर काही कोणावर उपकार करत नाही. बाबासाहेबाचं ऋण कोणीही फेडू शकत नाही आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो.
बिलकुल.
ज्या समाजासाठी आपला जीव बाबासाहेबांनी खर्ची घातलं तो समाजसुद्धा माझा नातलग आहे.
बिलकुल.
आणि त्यामुळे आता जेव्हा म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा साहेबांवर 100 केसेस होत्या, परिस्थिती खूप गंभीर होती.
हं.
परंतु त्यावेळेस सेवा करण्याचा उपक्रम मी वेगळ्या तऱ्हेने केला. तर घरच्या भाकरीवर ज्या गावामध्ये मुलांना शिक्षण मिळत नव्हतं, असे सासरच्या नातलगामधले सगळे मुलं तिथं आपल्या घरी घरच्या भाकरीवर शिकायला येत होते. एवढ्या मोठ्या कोपरवर भाकरी करणं आणि 5 माणसाच्या जेवणात जर 25 माणसं जेवत असतील तर भाजीत पाणी किती पडत असेल?
हं. फ्रेजरपुऱ्यात होते तेव्हा घर.
हो. आणि मुलांनी कधी तक्रार केली नाही आणि म्हणूनच ते चांगल्या रीतीने आता आज घडलेले आहेत.
बरोबर.
कारण त्यांनासुद्धा लहानपणापासून समाजाविषयी जाणीव होती. याचाच जे काही आता मोठा झाला असेल तर तो जेव्हा MLA हॉस्टेलमध्ये राहत होता तर साहेबांना 2 खोल्या होत्या.
बिलकुल.
त्या 2 खोल्यामध्ये कार्यकर्ते झोपायचे आणि हा एक चादर घेऊन वरांड्यात झोपायचा आणि तिथे त्याने अभ्यास केला.
हं.
आणि हे जे गरिबाचे मी भाषणामध्ये नेहमी सांगते की तो जे आज घडलेला आहे ते गरिबाचा आशीर्वाद आहे,
बरोबर आहे.
चालू आहे.
तर त्यामुळे तो ह्या पदावर पोहोचला.
हॅलो.
आणि त्याची मेहनत, मी माझा श्रेय घेणार नाही, कारण मी केले तर कोणते उपकार केलेले आहे.
मी मीटिंगला पत्रकार त्यांची माहिती दिली.
कोणतीही आई मुलाला जेव्हा जन्म देते ती तर श्रद्धेनेच मुलाचं संगोपन करते ना.
पण आईनं त्या मुलाला संस्कार दिले तसे पाहिजे, ते महत्वाचं आहे.
हां, ते हे असं झालेलं आहे की मी एक टीचर आहे आणि मला माहीत आहे की मुलं ही कोरी पाटी असते किंवा ओली गिल्ली माटी जिसको बोलते हैं, ओली माती असते.
हां. हां.
जसे संस्कार लहानपणी मुलांना तुम्ही द्याल त्याप्रमाणे ते तसे मुलं घडतात.
ठीक आहे, ठीक आहे, आलो.
तर तेवढं करण्याचं काम मात्र मी केलं, कारण मुलांना शिकवावं लागत नाही.
वरती 3 नंबरवर.
आई वडील ज्याप्रमाणे वागतात त्याचं मुलं अनुकरण करतात. तुम्हाला वेगळं असं पेन घेऊन शिकवायची काही गरज नाही आहे. फक्त आईवडिलांना फार सांभाळून हे करायला लागतं.
बरोबर.
मुलं जर तुमची चांगली घडायची असेल तर.
पण नाही, आता सध्या जर आपण जर बघितलं तर रिपब्लिकन मुवमेंटची जे चळवळीची स्थिती व्यवस्थित नाही, राजकीय परिस्थिती सध्या आपली खालावलीच आहे. म्हणजे एक सांसद नाही, आमदार नाही. हे नेमकं कुठं चुकलं आपल्या समाजाचं किंवा आपल्या नेत्यांचं?
तर हे प्रश्न तुम्ही डॉक्टर राजेंद्र गवईंना विचारू शकता.
<laughs> डॉक्टर साहेबांच्या.
धम्माचं धम्माचं किंवा विपश्यनेचं जर असेल,
बरोबर, बरोबर.
आईचं बरोबर आहे, आईचं बरोबर आहे, माझं चुकलं मी मान्य करतो.
आई साहेबचं बरोबर आहे.
आईला प्रश्न करायला नव्हता पाहिजे.
नाही, माझं प्युअरली सोशल म्हणजे सेवा. माझ्यात जे किसी को बोलना है तो झोंक के काम करो, नहीं तो नहीं बोलो.
नाही, पण दादासाहेबांनाही घडवण्यात तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे, मुलांना घडवण्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे.
नाही, दादासाहेबां
डॉक्टर झाले, आता तर देशाचे CJI आहे,
आणि तुम्ही जे हे म्हणता ना, तर तुम्ही केलं तर कोणते उपकार केले?
कर्तव्यच आहे ते.
कोणत्याही पत्नीनं जर एका माणसाशी लग्न केलं आणि आता मनुष्य मला साहेब का आवडायचे की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम करायचे म्हणून त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त जनतेची सेवा करा. आणि त्यातही लग्न झाल्यानंतर आमची मोर्शीला सभा झाली होती, त्यावेळेस सोलार सारं धोक्याचं, मला तिथं भाषण करायला लावलं आणि विचारलं, तर मी सांगितलं की मला रमाबाईसारखं सावित्रीबाईसारखं होता नाही आलं तरी मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून दादासाहेबांना समाजापासून दूर करणार नाही.
हम्म. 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 पावलावर पाऊल.
आणि ती शपथ घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की केवढी भयानक शपथ घेतली. आणि मग म्हणून मग मी लग्न झालं तेव्हा 10वी पास होती आणि माझ्याच भरोश्यावर जर संसार चालवायचा असेल तर मग मी तेवढ्याच नोकरीवर का समाधान मानू?
हम्म. हा.
तुम्ही शिकतही राहिली, लोकांना जीव घालायचं काम केलं.
अगदी बरोबर. हम्म.
साहेब जर मला कोणती जबाबदारी द्यायची, कारण माझा संबंध साहेबांशी जास्त आला.
हो.
आणि जे तुमचे जे आहेत म्हणजे माझा जो मोठा मुलगा आहे त्याचा संबंध साहेबांशी जास्त आला, कारण की तो साहेबांच्या सोबतच जास्त राहिला MLA हॉस्टेलमध्ये आणि त्या साहेबांच्या विचाराचा प्रभाव त्याच्यावर जास्त पडल्यामुळे तो आजही जरी मोठा असला तरी जमिनीवर आहे, तळागाळातील लोकांना तेवढाच तो न्याय देतो.
बिलकुल.
आणि त्यामुळे म्हणजे साहेबांनी लग्न झाल्यानंतर मला एक धाक दाखवला होता की नेते मंडळीची 99% मुलं ही बिघडलेली असतात आणि मी शिक्षिका, शिक्षिकेचे मुलं जर बिघडले असते तर आज तुमच्यासमोर मला आणि तुम्ही बोलावलं नसतं, बिघडलेल्या मुलाच्या आईला कोण बोलावणार आहे?
हम्म. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे काय झालं की माझ्या डोक्यात एक हे होतं आणि मी एवढी अपेक्षा तिन्ही मुलाच्या बाबतीमध्ये मोठी अपेक्षा केली नव्हती. फक्त माझी अपेक्षा एवढीच होती की समाजामध्ये त्यांना सगळे गोरगरिबापासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत माणूस म्हणून घडवावं. तर जेव्हा एकदा अकोल्याचे व्हाईस चान्सलर वंदन मोहोड त्यांना भेटायला गेले आणि भेटून मग माझ्याकडे आले, तर मला त्यांनी विचारलं, बघा म्हणे मावशी म्हणे भूषण भाऊने काय केलं? मी बाबाला म्हटलं काय केलं पोराने काय माहिती.
हम्म. हम्म.
तर म्हणे तो मी गेल्यानंतर घरात म्हणे कोणी नव्हतं, घरात गेला पाणी पहिल्यांदा गेला घरात पाणी आणलं, दुसऱ्यांदा घरात गेला आपल्या स्वतःच्या हाताने सरबत केलं, सरबत आणून दिलं. तर मग मी त्याला प्रश्न विचारला तर तो म्हणाला की मी खुर्चीवर असताना जज, खाली उतरल्यानंतर माणूस.
बरोबर.
माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मला जो माणूस म्हणून माझे तिन्ही मुलं घडावेत असे वाटत होते.
हं.
ह्या पद पोझिशन ह्या टेम्पररी आहे, पण माणूस म्हणून माणूस जो घडतो त्याची पोस्ट कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून तुम्ही पहिल्यांदाच मला विचारलं CJI ची आई, मी कशाला CJIची,
आहेच तुम्ही. CJI ची आहेच, आई आहेच.
आहे आहे आहे.
मी CJI ची आई नाही आहे,
सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांची आई आहे तुम्ही.
मी भूषण गवईची आई आहे.
भूषण गवईचं पहिले पहिले भूषण गवई.
भूषण गवईची माझी परमनंट पोस्ट आहे भूषण गवईची आई. ही CJI ची आई आहे टेम्पररी पोस्ट, माझी परमनंट पोस्ट कशाला CJI साठी गमावू मी?
परमनंट पहिले.
मी भूषण गवईची आईच मी करेल.
<laughs> बरोबर आहे. भूषण गवई आजीवनपर्यंत.
चला, अशी नक्कीच अशी आई सगळ्यांना मिळो आणि खरोखर आईचे जे संस्कार जे आहे ते आवश्यक असते.
साधू साधू साधू. आणि मधल्या काळामध्ये जे काही केलेलं आहे ते आता इतक्या थोड्या वेळामध्ये सांगणं शक्य नाही आहे, कारण माझे जीवन म्हणजे ही तारेवरची कसरत होती.
हं. नाही, सांगता नाही येणार. बरोबर आहे. बिलकुल, बिलकुल.
सगळं कार्यकर्त्यांना सांभाळणं, शिक्षण घेणं, नोकरी करणं, आणि कार्यकर्ते आल्यानंतर सगळे एक प्रकारचे नसतात. एखादा रुसला तर आई म्हणून त्याचा समजावणं, तो जेवत नसेल तर त्याच्या तोंडात घास घालून देणं.
साहेब साहेब वगैरे रागावत नव्हते का मग कधी वेळेवर राहून?
साहेबांना वेळच नव्हता ना रागवायला, पण मी रागवण्यासारखं मी केलंही नाही,
हं. हो.
असं आहे ते.
कारण मी त्यांना समर्पण केलं होतं साहेबांना.
बरोबर. हं.
म्हणजे त्यांची पत्नी म्हणून नव्हे तर हे दादासाहेब बाबासाहेबांचं काम करतात हे माझ्या मनात त्यांच्याविषयी श्रद्धा होती. तर त्यामुळे ते साहेब माझे पती कमी होते, माझे नेते जास्त होते आणि त्यांनी गोरगरिबांचे कामच करावे, त्याच्यामध्ये परिस्थिती आडवी येऊ नये त्यासाठी मी प्रयत्न केले. आणि मी आतापर्यंत जे लग्न झालं तेव्हा शिकली तर तेव्हा 10वा वर्ग पास होती. 10वा वर्ग पास असतानाच माझं लग्न झालं. आज माझ्याकडे डिलीटपर्यंतच्या डिग्र्या आहेत आणि माझं छोटं मोठं कार्य आहे.
हो.
त्या कार्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आधीच सांगितलं की माझ्या अंगात बाबासाहेब शिरले होते. लोकांच्या अंगात कोणी शिरलं तर घुमतात, माझ्या अंगात बाबासाहेबाला तुम्ही काहीतरी चांगलं काम करते.
अंगात येते. हं. लोकं डोक्यावर घेऊन नाचतात बाबासाहेबाला, डोक्यात घेऊन नाही नाचत.
नाही, मी म्हणजे बोलते की बाबासाहेबांना कुठेही धक्का धब्बा लागू नये आणि दादासाहेब त्यांच्यानंतर मी दादासाहेब
बरोबर.
हो.
यांच्या विचाराला कुठेही धब्बा लागू नये आणि माझ्याकडनं कोणतीही चूक होऊ नये. आणि त्याच धर्तीवर मी संसारही सांभाळला. संसार काही 3 मुलांचा नव्हता, असंख्य लोकांचा, असंख्य नातलगांचा आणि असंख्य असे कार्यकर्त्यांचा. आजही मी म्हणतो की मला 3 मुलं नाही, बाबासाहेबांचे मानणारे सगळे जे लोक आहेत ते माझे नातलग आहेत आणि त्यामुळे ते घरात केव्हाही येऊ त्यांचा सन्मान त्या घरामध्ये मिळाला जातो, कारण ते बाबासाहेबाचे लेकरं आहेत आणि माझं त्यांच्याविषयी कर्तव्य आहे.
लोकं आहेत. हं.
मी कोण आहे? एक साधी, एक सिंपल, एक हाऊसवाईफ. दादासाहेबांच्या लग्न झाल्यामुळे तुमचे चरण मला पाहायला मिळाले, नाही तर तुमची माझी भेट झाली नसती.
बिलकुल, बिलकुल.
हे मी माझं भाग्य समजते की मी जे आज आहे ते प्रथम बाबासाहेबांच्यामुळे आणि बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून दादासाहेबांनी मला आतापर्यंत शिकवलं आणि शिकण्याने हे जी हिंमत आहे, मी बेधडक बिनधास्त जे बोलू शकते हे मला दादासाहेबांनी मग लवकर लग्न झालं, लवकर मुलं झाली, लवकर स्टेबल झाले आणि मग मात्र दादासाहेबांनी पूर्ण वेळ मला शेवटच्या क्षणापुरतं सोबत ठेवलं.
हं.
आणि आज मी काय घडलेली आहे, मला कोणतीच गोष्ट मानवप्रणीत कठीण जात नाही, कारण की दादासाहेबांच्या सोबत राहून मी डोळे उघडे ठेवले, कानही उघडे ठेवले आणि आजही जे काही आहे माणसाने माणसाशी माणसासम वागणे हेच माझी मागणी आणि हेच माझं कर्तव्य आहे.
बिलकुल, बिलकुल.
एवढं मी शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये श्वास आहे, श्वासाला विपश्यनेमध्ये खूप महत्त्व आहे आणि मी विपश्यनेची वरिष्ठ आचार्याच्या वरही आता आचार्य झालेली आहे आणि त्यामुळे माझ्यावरती नैतिक बंधन आहे. असं नैतिक बंधन सगळ्यांना मिळो आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण हो.
बिलकुल. आमच्या मनात एकच इच्छा आहे की महाबोधी महाविहार मुक्त हो.
मी ज्या अर्थी जेव्हापासून आंदोलन सुरू झालं त्या आंदोलनामध्ये आहे आणि अनेकदा अनेक प्रसंगांना मी फेस केलेली आहे.
हं.
मला काही प्रॉब्लेम जरी असले ते मी या आंदोलनामध्ये भाग घेतल्याशिवाय राहिले नाही.
बिलकुल, बिलकुल.
कलेक्टरांना भेटली आणि इथे आता बुद्धगयाला त्यांना आंदोलन करताना भेटायला गेली. त्यांना सांगितलं की शेवटचं मी तर आधीच सांगितलं ना, मी मरणार नाही आहे जोपर्यंत हे बुद्धगयाचं ते मुक्ती झाली तेव्हाच मी मरणार आहे.
मुक्ती होणार नाही तोपर्यंत.
ही बुद्धाची मुक्ती, ही गयाची मुक्ती, ही जे काही कोणतं सरकार असेल काही असेल, सरकार सरकार त्या सरकारना म्हणजे दम तर घ्यावाच लागेल.
सरकार, बरोबर.
त्याला कारण असं की एकदा भूमिहीनाचा सत्याग्रह झाला तेव्हा माझी मुलगी 6 दिवसाची होती.
हं.
6 दिवसाची ओली बाळंतीण मला पलंगावर उठलेली दिसली काय? मी त्यांना साहेबांना सी ऑफ करायला सायन्स कोर मैदानावर गेले. मग डॉक्टरला माहीत झालं म्हणे ते आधी जर मला माहीत असते तुला सुट्टीच दिलेली असते. तर अशा याच्यामध्ये आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा हे आंदोलन झाले, साहेब जेलमध्ये असताना मी जेलमध्ये राहून एक मुलगा कडेवर, एक मुलगा हाताशी, एक मुलगा दुसऱ्याजवळ हे करून आंदोलन करताना घ्यायला जायची, त्यांना सोडून आणायची. आल्यानंतर माझ्या परिस्थितीप्रमाणे बेसन भात खाऊ घालायची, दुसरी तुकडी जेलमध्ये पाठवायची. आणि साहेबांनाही पत्र लिहून जेलमध्ये मी पत्र पाठवलं होतं की तुम्ही इकडची चिंता करायची नाही, आंदोलन तुम्ही जेलमध्ये गेल्यानंतर आणखीही तीव्र झालेलं आहे.
खरं आहे.
तसे जे काही बाबासाहेबांच्यामुळे आणि मी एक बाबासाहेबांची अनुयायी म्हणून दादासाहेबांच्या सहवासात राहून मला जे एक तुम्हाला लोकांची सेवा करायची संधी मिळाली, त्यामुळे मी क्षणक्षण का उपयोग करे बिता क्षणनी आहे.
बिलकुल.
आणि आतासुद्धा कोणी आराम करा तर कोणी हे करा, तर माझ्या डिक्शनरीमध्ये तो शब्द लिहिलेला नाही.
हं.
मी थकली, मला वेळ नाही, या गोष्टी आणि मी माझ्या डिक्शनरीमधनं काढून टाकलेले आहे.
शब्द नाही. नक्कीच याही वयात जे ऊर्जा आहे बघा, आईची ऊर्जा बघा, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या ही विचाराची खरी ऊर्जा आहे. म्हणून आईला काही होणार नाही. बरोबर, जोपर्यंत महाबोधी मुक्त होणार नाही तोपर्यंत काही होणारच नाही.
साधू साधू साधू. मी जाणार नाही.
आज आई जे आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो की भंते विनाचार्याने जी महाराष्ट्रामध्ये जी धम्मध्वज यात्रा काढलेली आहे त्याचं समापन जे आहे MPच्या संसदमध्ये आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आई आलेले आहेत.
आणि म्हणजे ह्या बाबतीमध्ये आपल्याला भंतेजींना समोर ठेवून
विनाचार्यजी.
जे कोण भंतेजी जे असतील सगळे भंतेजी यांच्याच पुढाकाराने आपल्याला त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना सहकार्य करून इथे कोणतंही पॉलिटिक्स आणता कामा नये.
हां. सगळे.
इथं कोणी गट तट जे काय असतील किंवा वेगळे वेगळे असे आंदोलन करता कामा नये असे मी सगळ्यांना विनंती करते.
बिलकुल. बिलकुल.
आणि जे काही भंतेजी काम करत आहेत ते घरदार सोडून गया बुद्धमुक्ती साठी ते आंदोलन करतायत, तर त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं, त्यांच्या पाठीशी राहून हे बुद्धमुक्ती बुद्ध गया आंदोलन हे त्यांच्या पाठीशी राहून तीव्र ठेवावं, जारी ठेवावं, सत्यतेच्या मार्गाने ठेवावं, संवैधानिक मार्गाने ठेवावं आणि त्याला नक्कीच यश मिळेल.
बिलकुल. बिलकुल.
कारण मुझे मालूम है कि सुख का राज मेहनत है और कोशिश करने वालों की हार नहीं होती.
वाले की हार होती है.
और इसके पहले भी जो जो मैंने आंदोलन में भाग लिया है, सरकार को नमते लेना पड़ा और वो जितने भी हमारे प्रश्न थे वो पूरे हासिल हो गए. ये भी ऐसा होगा ऐसी मैं आशा करती हूँ. और इसमें जो जो सहकारी है.